जय शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो काढायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमळ मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ अरे दे रे भाऊ दोन रुपये चेक करा अरे इंजिनियर दे द्यायचे रे भाऊ देव मामा दोन रुपये द्यायचे द्यायचे आयुक्ताला मामू देव ना रुपये दे मामू सोड रुपये दे मामू ये खुर्ची पे बैठक वाले इजोडे निकल रे इंजिनियर पैसा मांग रा मामू पिडिओ पैसे मांग रे મામુ દે દો દોન રૂપે દે દો મામુ અરે વા દસ રૂપિયા દેલા બાબુને દસ રૂપેનીયર રિક્ષાવા नाहीये सर अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले अरे साहेब अरे ते पैसे मागून राहिले ना वाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये ते गरकुलाचे विनाकाराला पैसे मागून राहिले साहेब कळे साहेब अरे कोण कुलाचा पैसे मागले बाय नेऊन आलो बघा 2 रुपये अरे बाबा रे पैसे दे बोल ना बाबा आपण आता तहसील मध्ये जाऊ पैसे मागून तहसील मध्ये मागू आली का रेला पैसे आपण बाय देतो ना 2 रुपये आई आई ओए 2 रुपये घेऊन आला बाबा पैसे टाकून गेला आली बाय पगार चाललाय उराली पैसे दिले का पैसे मागू आलो तो आम्ही चालली जातो ना पिओ ला दोन रुपये बाबा शेतकऱ्याला मदत करतो ना बाबा दे आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आहे हे आमदार साहेब आमचे कुडचीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला ला यायला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर वाचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे दे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टरला देऊ पैस

बाहेर कुठे गेले अरे बाजू झाला ना झालं काय सर देता का दोन रुपये देता का सर जर तुला इंजिनिअर पैसे वापरायला सर दोन रुपये दो जाओ सर द्या गरीब आहे शेतकरी गरीब सर द्या हो पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या हो घर बांधलं सर जाओ पैसे द्याव घर कुला दोन रुपये जा सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या

भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओ ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दे, दो दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई अरे भाई इंजीनियर मांग रहा है यार दे, दे दे यार ए भाई वीडियो मांग रहे यार पैसे दे दे भाई दो रुपए तुम्हारे में घर कुल नहीं आया क्या गाँव में मांग रहे ना पैसे मांग रहे ना अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपए इंजीनियर मांग रहा यार भैया जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक वागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये भाऊ घरकुल वाद्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला भाऊ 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 अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले गरकुल साठी ऑर्डर ना भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो का काय करण्यासाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे वागत ते आपला आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપે ઘરકુલાયર લે છે માય એ દોઢ રૂપિયા દેતા કાઇન્જિનિયર લે છે મા બીડીઓ લે છે ઘરકુલા છે પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करू त्याला ना हा ना माय हो देतं का वीस रुपये देतं का दहा रुपये दोन रुपये देतं का कोणी अरे इंजिनियरला देतं का इंजिनियरला पैसे देतं का कोणी

पोलीस स्टेशन करून भाऊ जोर रुपये देता का भाऊ इंजिनिअर लायचे ना भाऊ

साहेब कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊन इंजिनियरला ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला व्हिडिओला दोन रुपये देत का सीओला विभागीय दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बीसूचा फोटो नाही म्हणता भाऊ भाऊचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे मागे इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे पैसे द्या या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन दोन रुपये देता का सर इंजिनियर पैसे राहिले सर घरकुलाला मॅडम देता का दोन रुपये द्या हो मॅडम सर देता का दोन रुपये द्या सर इंजिनियर घरकुलाला पैसे पण राहिले सर आणि श्राप टाकवाला येऊन ते सर चाहे वाईक चाहे वाईक सर चालेल साहेब म्हणजे मी इथं बसतो साहेब घेतात पैसे राहिले ते घरकुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देऊयाच्यातून तेव्हा बघा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि राग आहे ना सर शेतकरी आले आले सर इंजिनियर पैसे मापरायर द्या सर गरीब आला शेतकऱ्या सर का सर पैसे वापर राहिले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर बिस्किटचा फोटो लागतो नाही तर पैसे नाही सर द्या सर माझं झालंय सर मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर द्या इंजिनियरला देतो सर बीडिओ देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर द्या सर दोन रुपये द्या इंजिनिअर ला द्या सर मी मागतो मागतो सर द्या की सर जा दोन रुपये पैसे मागायला तक्रार दिली सर काही फरक पडणार सर मीक मारून जमा करून सीओ देऊ सर कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला देऊ सर सगळं बाहेर बसून या ऐकलं बाहेर नाही सर।, सर कस झाले माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात चुकलेस म्हटलं बिस्मिट बांधलंय ना सर बिस्मिट बांधलो ना घरावर लागतात पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणतेसाठी वीट मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर रुपये जास्त

असे नाही फोटो काढत नाही शेतकरी दहा वर शेतकरी आहे पण चालू आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणत पंचायत समिती हा कसं दिलं सर का अरे मगेश तुझी अर्ज दिला पोलिस स्टेशन कठी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तुम्ही असं बसून तुझं प्रॉब्लेम सॉल्व होणार आहे का तुम्ही पैसे बी देऊ ला सर मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमलाय स्टेप हे करत असतील नानते सजेस्ट करत वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते प्रोसिजर पुढे फास्ट करा बाकी काही बरं भाऊ बस झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे निवून निव एवढ्या पैसे व्हिडिओला देतो निघून बघू देतो का तर